अशी बाबा माझी अवस्था झाली.
ए,
काय
बघितली का कंबर?
काय झालं?
बारक्या पोरावानी कंबर झाली हा.
वय वय लय खराब झाले.
बाबा मी माझी कंबर झाली असं सांगितलं नाही, तुला पाहून आली मला गिरकी, शिवा वाणी तुझी कंबर बारकी, म्हणजे बाईची कंबर.
कुणाची मग? हा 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 मला बघू द्या अगोदर.
काय काय बघतोय?
आज आज जाऊन कपाट निघाय बघितलं बाहेर कसं काढायचं आहे?
ती बाई कुणाची आहे विचार.
ए कोणाच्या
काय कोणाची म्हणजे
कोणाची कोणच्या कोणच्या
कोणत्या डोंगराची नवा?
उंबराचं काय काम आहे?
गोविंदची गोविंद
गोविंद गोविंद याचं काय काम आहे इथं?
गोविंद नागमुळे.
तू त्यांच्या बावकीतला दिसतोस.
आज तिने मला कानात सांगितलं गोविंद पाटणकर काय
गोविंद जावळे.
जाऊ पाहुणे.
कुणाचं पाहुणं?
अरे आपल्या दोघांना म्हणतोय काय मग ह्याच्यासाठी आणि काय केलं?
ए!
तू सांग बाई कशी होती?
कुणाच्या आहे ते?
पाय तिच्या दोन वर्षाच्या पाठीमाग चांगली होती,
आता काय झालं?
आता साडी नेसायला लागली ना.
हरामखोरा बायका
साडीच नेसतात.
आज त्यांच्यातल्या पोरी बघितल्या त्या खटीवर असल्या म्हणून म्हणतोय मी. हा त्यांना अगोदर बघितलं नाही.
काय झालं?
ते नवीन ड्रेस घालतात.
कापडेखंड पोरींची लय आपला करताय बाबा.
कशामुळं हो? अहो ती फॅशन निघाली आहे.
आग लागली फॅशनला, टेलर चुकला मापा तर फॅशन निघाली गावात.
काय झालं?
काय काय होतंय असली कापडे घालून?
नको घालायला.
काय त्याचा उपयोग आहे? ती काढून टाक.
हा?
काय ते काढून टाका आणि येडा मारावं.
अरे अरे तुझ्या मनाला सांग की नेमकं काय झालंय ते.
म्हणून ती बाई देखील
फार मोठ्या घराण्याची.
होय
तुला त्या बाईचं घराणं माहित नाही?
माहित आहे की.
आलं का वीस वर्ष राहिला होतास
होय होय आगासू नगरला
सांगी कुणाची.
हाय सांगितलं त्यांना, त्यांना माहित आहे की.
नाही की.
जाऊ.
बाबा नो, ती बाई तशी नाही, बाई देखील फार मोठ्या घराण्याची.
हाय की मग
चांगल्या घराण्यातले आहे.
सांगतो तुला एक कुणाचे.
कुणाचे?
तात्या मी चांदणी चंद्राची शोभा गगनाची, आणि माझ्या वाड्याला रात्रंदिवस चौकी शिपायाची.
आयला दोन तीन वर्षच करायला जाईल पण सगळी माहिती काढली बरोबर.
मग
मानलं तुला.
तीन तीन वर्षात माहिती काढल्या सगळे.
अरे आम्ही दोघांनी जलम काढलं पण अजून कुणाचं घर कसं आहे कोण कसं आहे माहित नाही. पण तुला खरं मानावं लागेल, तू तलाठी होणार पुढच्या वर्षी.
तात्या मी चांदणी चंद्राची शोभा गगनाची, आणि माझ्या पतीला कळल्यावर काय दशा होईल तुझ्या जन्माची. म्हणून बाईचा पती देखील फार मोठा आहे, तुला माहित आहे?
होय होय होय. काय नाही तिची माझी गाठ पडली नाही. आता हमालीला असतोय आम्ही त्यामुळे त्याला.
म्हणून बाई काय म्हणतात पुढं?
हा.
काय का मेल्याचं तू काय ग मेल्याचं तोंड दिसतं पाठीवर हिंद खात कैकाच दात. तो असाच भोवतीन फिरकी, तो असाच भोवतीन फिरकी. म्हणून गोरख ती बाई काय म्हणते?
काय
त्यांनी वाघाची आली तुला ढिकीला या चापात मेलाच ठारकी. त्यांनी वाघाची आली तुला ढिकीला या चापात मेलाच ठारकी.
बाई?
तुम्ही समजताय तसा माणूस नाही म्हणतो.
नाही
तुम्ही म्हणताला तुमच्या तमाशात आहे म्हणून बिघडेल ती नाद करा.
नाही नाही
तुम्ही म्हणताला आमच्या तमाशात आहे आमच्यासारखा होईल, त्याला तुम्ही काय बी करून बघा, नाही होणार, नाही होणार.
नाही होणार, पण होणार नाही, नाही होणार.
ए,
बाई, माझ्यासारखा निर्मळ मनाचा माणूस तुम्हाला मिळणं फार अवघड आहे.
आणि ह्याचा तुम्ही आदर घ्या.
होय होय,
निर्मळ मनाचा माणूस ह्याच्यासारखा कुठंच मिळणार नाही.
नाही मिळणार का मिळणार नाही,
या सृष्टीवर शोधून सापडणार नाही.
फक्त मला त्याच्या खोडी माहिती.
माहित आहे.
तेव्हा आपल्या मला आहे का नाही
तुला खोडी सांगाय इथं बोलवलाय मी.
मग आपण दोघ जण असतो का नाही संग?
संघ असतो का माझ्या खोडी सांगाय बोलवलाय?
त्यांना कशा सांगतो, आपल्या आपल्याला माहित आहे.
पण बाई
मी कसा आहे?
कसा आहे?
नारी पुरुष एक वचनी गिरधारी, जसा का द्वारकेचा कृष्ण देव हरी.
बर,
माझे संग जर करशील का नारी, तर सुवर्णाची काया तुझी होईल सारी.
आणि हात जोडून तुला विनंती आहे, मुली किती आहेत आता तुमच्या घरात?
सांगा. आता घरात मुले आहेत की चार पाच आहेत.
आहे का? खरंच बहादराच्या संगत कर.
अरे चार पाचच काय, दहा बारा जरी असल्या तरी त्यांना कमी पडणार नाही.
खपतय खपतय ह्यांच्या जवळ.
फक्त का दहा बारा जणी?
येडवाणी करू नका, खरंच त्याची संगत करा.
नाही नाही, करतो करतो.
आमच्या भागात कुणाच्या बी जागरण गोंधळाला जावा, त्याच्या नावावर ती जागरण राहतो वाघ्याची.
हा म्हणजे सुपर आहे.
तुम्ही कुठंच उपाशी मरणार नाही का?
अरे बाबा, सोन्याला पैशाला संपत्तीला काही कमी नाही, म्हणून धान्य तुम्हाला देतो.
नाही नाही, बर बर, द्या द्या.
कालच आणले, काल कालच्या बेंद्राला दोन चार पोती सातलेली नाही कोणी.
कोणी नेलं नाही का?
त्याच्या मारे ज्वारी काय थोडी घरात पिकते होय.
थोडी घरात.
ए, धान्याला कमी नाही.
बेंद्राला सहा पोती तयार झाले. सहा आली का नाही? सहा आली का?
आज सांग काय पंचवीस पोतीची गोण घरामध्ये.
व पंचवीस पोती आहेत घरात.
हा, पण कशासाठी?
कुठनं आली?
कुठनं आले म्हणजे अहो, कासं निघतंय, खंड निघतंय, पुन्हा ते बैल वाजवत काढलेले सगळं.
त्याचं धान्य मी गोळा करायला गेलो तुम्ही.
मागा रे.
मागत आहे का आम्ही?
मागा का? अहो, मागच आहे का?
मागा
हा, मागच आहे.
कोण मागत? कोण?
नाही?
मागा
हा? अहो, ते.
कोण मागत आहे?
कोण मागत?
एखादं मागायचं म्हणते तर तुझी माझी रक्तात थोडी भांडू उचलली तर का होणार?
का होणार? का होणार म्हणजे?
तू मागायचं दिसली.
मागासारखा दिसतो.
मागायचे नाही,
ए, अजिबात नाही.
ह्यांचा बाप मागाचा.
होय.
बाई, तुम्हाला धान्य देतो गोरख.
हा?
जर कमी पडलं तर तू देखील मला सांग, काय कमी पडणार नाही.
अरे मला काय तू देणार आहे येड्या? तुझ्या अगोदर मी साळुक्याचे पैसे लय कमवले. काय देणार आहे ती?
पंधरा बिघे शिरी, पंचवीस बिघे मळा आहे कळंबोली. जर कागदपत्र करून देतो सांगलीला सरकारच्या घरी.
चालवून याच
कागदपत्र पाहिजे नावावर करून देणार.
कागदपत्र.